भागो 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 भागो. कोण आलं रे? कुसुम आजी कुठे आहे? कुसुम आजी दिसली का नाही? अग माझी वीरा, अग माझी वीरा. मा मा मावशी आली, मावशी कुठे आली तू?
किती आनंद झाला बाई ना.
मावशीकडे आली का?
केवढं पचळ वाचला
आ आ आ चला चला.
लगेच निघाली पाहि ना.
आ आ माझी पिल्लू
बाई कशी आली लगेच पाहि ना कशी. देवांश आला तू?
राणी.
वीरा आले आले सपनाकडे गेली लगेच लगेच सपनाकडे गेली.
ब ब ब ब पाय नाही ठेवले राणीवर. ब ब ब ब कोणाकडे आली?
वीरा लईच ओळखी ती सपना मावशी.
मावशी को मावशी को आलं तू?
पाय ना बाई, कोणाकडे जात नाही तशी.
ए देवांश नको कुठले पण
गाडी
बसायचंय, बसायचंय तुला त्याच्यावर. थांब बसू,
बसलेला.
थांब ए थांब. हा ना चालला म्हणजे असं निघून मला ठेवलंय बस. पला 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 पला. अगं अगं खाली आणला ना अर्धा तास तरी, अर्ध्या तास पोर पोर एवढे दमात आणि झोपलेच पाहिजे. मस्त हिरवगार झालंय आता. मी किती दिवस झाले व्हिडिओ नाही काढला.
तिला माहित कळायला पाहिजे आम्हाला
पप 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 पल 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 पल. अगं पला पला पला.
चल सावली सावली चल सावली.
या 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 या. तिला किती आनंद झाला. हा
दाखवा ना मावशीला.
मी चाललोय आता खुलताबादला. मागच्या वर्षी पण याच तारखेला गेलो होतो, आता पण याच तारखेला चाललो.
याच तारखेला
दरवर्षी असेच अचानक येतात आणि अचानक आम्ही फिरायला जातो.
न ठरवता त्याच तारखेला
न ठरवता तीच तारीख येते कायम, फक्त एखादा दिवस मागं पुढे होतो.
खरंच बाई. नाही
इथूनच चालू झालं का रे?
मागच्या वेळेस एक आणि आता यावेळेस दोन.
का रे, इथूनच चालू झालं?
हा हा घाला इथून.
काल तर ना तिकडून आलो मग.
हे चालू आहे.
डॉक्टर घरी थांबले कारण त्यांना आहे ना पेपरचा अभ्यास करायचा आहे त्याच्यामुळं.
लक्षच नाही दिलं.
आणि आता आम्ही सगळे चाललोय, देवांश, भार्गव आणि वीला दीदी.
वीरा दीदीला तर सपना मावशीच पाहिजे.
हा, चला.
बस ना.
मावशी
मा मा
ही गाडी ऐक ना ली मला
का ग बाई
तुला काय घ्या?
चलली पाहिजे.
एक जणांना काढायचं.
आम्ही आलो खुलताबादला. भार्गव, तू कुठं आला? जे जे बाप्पा.
कशाला लावला?
हम्म? हा वीरा, कुठं आली तू? कुठे आली?
किती छान वाटतंय आल्या आल्या.
छान वाटतंय.
हा, इथं फ्रुटी घेऊन दे.
चाल, हा आल्यावर घेऊ. हा
आणि ते पण मम्मा बा
आ ओ हंबा हंबा कशी बसली हंबा?
बा बस.
बसली ना हंबा? हंबा बसली. हम्म? हात नाही लावायचं कोणाला, नाही तर मार खाशील.
जरा थांबा म्हणलं.
तिथं गर्दीत वाट.
मी तर तिथं म्हणतो
ठीक आहे, चाल.
जाऊ दे आता, वाटायचीच आहे ना तुला.
त्यांच्या इकडं.
आणि दोन आपल्याला ठेवा.
दोन नाही, आपल्याला पाच ठेव.
हा, जेवढे माणसं आहे तेवढे ठेवा.
नाही, आधी वाट ना.
तिथं दारात चल, ते तिथं
किती गर्दी आहे आज. तर आता आम्ही चाललेलो आहे म्हैसमाळला. बघू शकता एवढे सगळे पब्लिक चाललोय आम्ही. आणि हे दोन दोन तीन पब्लिक आहे ना, लय चिडचिड करते हे हे एक आणि हे हे नाही करत, हे
तीन तीन मेंबर.
आम्ही कोला पितोय, कोला.
दोघच. त्याचा फोटो पहिला नको दाखवू.
फंटा पितोय, फंटा. कोला पितोय.
येड.
कोणी शकत
बघा इकडे वातावरण तर एवढं भारी आहे ना, आज तरी पाऊस नाही, नाही तर पावसाळ्यात झालं.
पाहू दे म्हणते बाजूला आहे. पाहू दे म्हणते बाजूला आहे.
इथं काय, इथं काय, थांबा घेऊन टाका काय असेल ते.
हा पाय.
पोंगे वाटत, तिखट नको पोंगे मग.
घ्या ना, चांगले होते
म्हणते पाठी मागाचा.
ते तिच्या डोक्यावर गुलाब पडले.
कोणती म्हणते का?
मामा.
मला आवाज होतो.
वातावरण किती सुंदर आहे.
बाबा येतो.
वाव, किती ढग आले मस्त.
वारं तर इतकं आहे ना, खूपच हे व्हायला लागला. तर आता आम्ही म्हैसमाळला निघालोय, आताशी चाललोय, म्हणजे आता चार वाजले. बघू आता यायला किती वेळ होतो आम्हाला.
ते घे नेसकून तुझं आता.
म्हैसमाळचा रस्ता एवढा भारी झालाय, कोणाला म्हैसमाळला यायचं असेल तर येऊ शकता. पहिले खराब होता, त्याच्यामुळे लोक यायचे नाही. आणि यांचे काही चाललंय काय माहित वाजव.
ते जीवन मी दिलं ते बस झालाय.
हे बघ किती छान रस्ता झालाय.
काय रे सर ते?
म्हणलं होतं मी घेऊ नका तुम्हाला.
अरे मला वाटलं आता खेळतीन पोर.
हे बघ सिमेंटचा रस्ता केलाय अगदी.
तू इथं म्हणत होती का सब करून ठेवा.
डॉक्टरला दाखवीन ना रस्ता कसा. मागा पेपरला यायचं बर का, रस्त्याचं काम चालू आहे म्हैसमाळच्या. पण असं नव्हतं माहित असं झालं.
अरे गायला काय झालं?
ती गाई त्यांना मार राहिली मग
मारून नाही राहिली, ते पायात तिच्या गुतलंय.
पाय बंद नाही गुंतून द्यायला असेल ते पळून ये
बाई लोक
अहो गुतली
म्हणून.
नाही गुतली ग बिचारी,
गुतली हो गुतली. पोरं काढीत होते पण नाही निघलं त्यांना.
मारायची भीती वाटते ना ग.
वावरा नाही की मारू शकत.
मग मारी नाही.
हे बाय पा- पावसाने पाय ढसळलं पाय.
इकडे बघ वातावरण, वाव काय वातावरण झाले.
हे असं कसं
ओहो, हे आपण फोटो कधी काढणार? तिकडच काढू आहे ना.
या या एखाद्या जागेवर अंगलं वर गेल्यावर.
पुढं काढा चांगले का हा डोकं दुखायला लागलं.
याला की याला की माझ्या हात.
नाही.
काका वरडाव याला.
मी तर डायरेक्ट फटका देईन बाबा.
देवगिरी राईड.
इतकं बोर केलं या पोरांनी आज आम्हाला.
अरे बास ना, अरे राईड पण इथं राईडच्या गाड्याला बाय जायचं का?
आता आता इथं दिसन तुम्हाला कुठं रस्ता.
मंदिर आहे ते का? ते का ते मंदिर ते?
ते बघ ते लोक चाललेले दिसतात तुम्हाला त्या मंदिराकडं.
इकडं या रिसॉर्ट.
लय मोठा म्हणते काय ती गाडी चालली बा गाडी.
हा
हा रिसॉर्ट आहे बरं ते लय मोठं. हम्म
रस्ता.
काय वातावरण आहे.
अरे माझं ते.
मम्मी पप्पाला घेऊन मी
घ्या ना नाही तर.
येतानी आमचे बबली बाई आम्हाला
सेकंड टाइम आले आहे ना,
हा
शूट काही करून नाही देतीये.
दुसऱ्यांदा आले ना.
या ना.
हे पाठीमाग पण आता आलाय मंदिर.
हा मी काय म्हणतो काय आहे हा ना
आज लय गर्दी आहे ग बाई, पहिले गर्दी नव्हती एवढी पावसामुळं. परत रस्ता नसल्यामुळे ना पहिले काहीच गर्दी नसायची, आणि आता आहे ना रस्ता झाल्यामुळे ग- गर्दी जास्त झाली आता. पहिले कोणीच यायचं नाही कारण रस्त्यामुळे लोकांना भीती वाटायची गाडीवर आणायची. तर आता खूप लोक आहे आता.
जंगल आहे ते.
अरे त्यांच्या बटन कुठे असत?
अख्ख्या पार्किंग मध्ये फक्त आमच्याच गाडीवर स्वस्तिक होता.
हा ना, सगळ्या गाड्या चेक केल्या.
नाहीच आहे मी मला मी लगेच चेक केलं.
वातावरण बघा
इकडून तीन इकडून दोन.
भार्गव.
पाच
हा का?
चंदनाच आहे.
आम्ही म्हैसमाळला खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा खूप वर्ष, एका वर्षानंतर म्हैसमाळला आलेलो आहे आणि आता दर्शन करायला चाललोय. मम्मी न पप्पांना आम्ही आलो होतो, त्याच्यावर आता प- परत आता आलोय वीरासाठी, कारण वीराचा पण थोडासा नवस बोलले होते मी की वीराला घेऊन येईन दर्शन करायला बालाजीचं. तर त्याच्यामुळे मग आम्ही इकडे आलोय आज दर्शन करायला आणि आता दर्शन करतो मस्त असं आणि फोटोशूट वगैरे करू.
गरुड गरुड. चला एक घोड्याची राईड चला.
मी जर बसले तर घोड्यावर पप्पा म्हणता नको नको. हा
इकडे नाही, इकडे मिडल नाही.
मग मी तुम्हाला तेच सांगत होते.
हा एकदम भारी बाग.
हो ना, आपल्याला तिकडे जायचं होतं.
ती काय इथून एक किलोमीटर वर आहे.
छोटीशी झाड नाही म्हणजे ते आहे ना, मॅप मॅप वर बघतोय असं वाटतं मॅप.
<laughs> वातावरण किती छान झालंय मस्त असं.
कसं वाटलं दिवसभर?
गिरिजा देवीला आलोय मी.
अरे कसं वाटलं दिवसभर?
हम्म का कसं सांगू, चांगलं पण वाटलं आणि पोरांनी त्रास पण दिला.
पोर पोरांनी कस काय त्रास दिला?
चांगले हालत टाईट केली. बाबू चप्पल काढ, काढ चप्पल.
नाही काढणार.
अरे जे जे बाप्पा करायला जायचंय, चप्पल काढ.
चप्पल इथं काढा.
हम्म. काय प्रसन्न वाटतंय ना. स्मेल स्मेल. चल रे चल. भार्गव देवांश कुठे आहे? देवांश कुठं आहे? हा चल देवांश. होय तिक होय तिकडं.
तिचे पप्पा कधी तिला थोडे वेळ. नाही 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 तसंच दोनच मिनिट तिचं होते ना. नाही जाणार कुठं, जाऊ थांबा. इकडून या, इकडून या, या बाजूने.
मग हळूहळू चालली तरी लाईट मोठी पडते ना, त्याच्यामुळे आतमध्ये ना मोटर असते एक, त्या मोटरची लाईट पडते मग मोठी चालल्यावर. हे बघ आता, हे बघ बरं का आता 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 बघ पवन चक्की चालू झाली का लाईट लागेल. हा हे बघ आता लाईट लागेल बरं का. आता पवन चक्की चालू झाली का लाईट लागेल. लागली का?
नाही अजून नाही.
नाही लागली, मग खराब झाली लाईट.
लागली होती त्या लागली.
हा लागली होती, लागली होती, लागली होती. पण तुझी बॅटरी आहे ना तेवढी हे नाही,
पावर नाही जेवढं.
कॅफे
कॅपॅसिटी नाही, ती सोडून देते, तिचा जीव जातो मग. <laughs>
मोठी पाहिजे ना त्याला थोडीशी, का सेल सेल थोडी हे मग काय ते ते कशातलं काढलंय माहिती का?
हा सेल नाही ते, चार्जिंगचे सेल आहे, चार्जिंगचे सेल आहे ते.
ते कशातून काढले माहिती का? याची बॅट तोडली, मच्छरची बॅट
हा मग ती चार्जिंगची सेल आहे.
चार्जिंग.
त्याच्यातून काढली.
त्याला जर चार्जिंग अडॅप्टर जर असतं ना, उतरले की चार्जिंग करायचे परत.
हा
हा चार्जिंग सेल आहे.
आता ते नाही चार्जिंग करता यायचं आपल्याला.
आता कशी काय केलं करतं, कशी नाही करशील? लागली का रे
आणि आपले साधे सेलवर पण होत ना दाजी.
नाही हो लागली.
बॅटरी? उतरली रे तुझी आता.